May I come in, sir?
Yes.
Sir, आम्हाला आपल्या शाळेमध्ये बाल आनंद मेळावा घ्यायची इच्छा आहे. तुमची परवानगी हवी आहे.
अच्छा, बालानंद मेळावा, त्यात तुम्ही काय करणार आहे?
खरी कमाई करणार आहोत.
खरी कमाई म्हणजे काय का?
आम्ही घरून वेगवेगळे पदार्थ आणणार आहोत आणि इथे विकणार आहोत.
अरे वा, फारच छान. म्हणजे तुम्ही आता ते कौशल्य विकसित करणार आहात. फार चांगली गोष्ट आहे. दिली परवानगी तुम्हाला.
Thank you, sir.
आमच्या शाळेत 22 जानेवारी गुरुवारला बाल आनंद मेळावा आयोजित केला आहे.
त्यामध्ये काय काय असणार आहे ग?
त्यामध्ये खूप विविध प्रकारचे खाद्यपदार्थ असणार आहे. नड्डे, फिंगर्स, चिवडा, अजून मंचुरियन, पाणीपुरी, इडली, ढोकळा, अजून मंचुरियन, समोसा, अप्पे, चिवडा, अजून कचोरी, समोसा, ब्रेड पकोडा, अजून खूप सारं तुला जे जे आवडते ते ते असणार आहे त्याच्यामध्ये.
बापरे! चहा नसणार का ग? मला तर खूप आवडतं.
अरे, मी तर विसरलीच होती. चहा पण असणार आहे, मस्त गरम गरम.
अहो माय व.
या मेळाव्याला उद्घाटक म्हणून आपले विस्तार अधिकारी सन्मान्य श्री अनिल कारमोरे साहेब उपस्थित राहणार आहे.
आपले केंद्र प्रमुख सन्मान्य श्री गोपालजी ताजने साहेब प्रमुख म्हणून उपस्थित राहणार आहे. तरी आपण सर्वांनी
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा Yerangaon येथे
सकाळी 11
ते 3 पर्यंत
येऊन बाल आनंद मेळाव्याचा आनंद घ्यावा.